वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना, आपल्याद्वारे आपल्या घरातल्या लोकांना या ऊर्जेचे कायम स्वरूपामध्ये आशीर्वाद मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होते. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर लम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचं आहे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यांनी काढायचे आपल्या घरातल्या लोकांसाठी हार्टचं चिन्ह. प्रेमाने आपण सगळ्यांना ऊर्जा देत आहोत. मास्टरचं चिन्ह काढायचं आहे. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवा. रेकीच्या 5 तत्वांच्या आधारावर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे त्यांचे शारीरिक, मानसिक, भावनिक बळ वाढलेले आहे आणि आपल्या आयुष्यातलं ते ध्येय प्राप्त करत आहेत. सगळ्या नकारात्मक ऊर्जांचा नाश झालेला आहे. फक्त चांगलेच विचार घरातला प्रत्येकजण ग्रहण करत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे खूप आभार. पाण्याचा ग्लास बाजूला ठेवायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून दोन्ही हात एकमेकांपासून लांब घ्या. ज्यांनी chiball करून ब्रह्मांडात ठेवलेला आहे तो chiball घ्यायचा आहे. त्या चीबॉलला आज तुम्ही पूर्ण लाल प्रकाशामध्ये बघा. पृथ्वी तत्वरूपी आपल्या कल्पनेतील बाप्पांना बघण्याचा प्रयत्न करा. श्री गणेशांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार करा. पृथ्वी तत्वरूपी गणेश बाप्पा यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. जणू ह्या पवित्र धरणी मातेद्वारे गणपती बाप्पांचे आपल्याद्वारे सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. एक पूर्ण समर्पण या पृथ्वी तत्वाला.
आता या chiballमध्ये बघायचंय आपल्या आई वडिलांना, त्यांच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला. आपल्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत, ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. त्या आपल्या आई वडिलांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या आई वडिलांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आपल्याद्वारे आपल्या घरातल्या प्रत्येकाला मिळत आहे. त्या आशीर्वादांची आपल्याला किंमत आहे. खूप आभार मानायचे आपल्या आई वडिलांचे प्रत्येक क्षणाला. कल्पनेमधून chiballवर ओम काढा, लम काढा, रेकीची चिन्ह काढा. या पारंपरिक पृथ्वी तत्व असलेल्या रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम आपल्या आई वडिलांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. आई वडिलांच्या छत्रछायेखाली आपण वाढत आहोत. या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत जी अनाथ म्हणून जन्माला येतात. प्रत्येक क्षणाला आई वडिलांचे आभार मानायचे. आता ह्या chiballमध्ये आपल्या जोडीदाराला बघायचंय. त्यांच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आपला जोडीदार म्हणजे आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद. फक्त चांगल्याच कर्मांद्वारे आपण एकमेकांचे आयुष्य एकमेकांच्या संगतीने त्या आयुष्याला पूर्णत्व देत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या जोडीदाराचे, त्याच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. हे कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये अनेक गोष्टी घडत आहेत. आपल्या एकमेकांवर आपलं खूप प्रेम आहे आणि एकमेकांवरचा पूर्ण विश्वास, त्या विश्वासाला पृथ्वी तत्व मिळालेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या आयुष्याच्या जोडीदाराचे. आता ह्या चीबॉलमध्ये आपल्या मुलांना बघायचे, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. या आयुष्यामधील अतिशय अनमोल अशी भेट म्हणजे आपली मुलं, ज्यांच्यामुळे आपल्याला मिळाले आहे मातृत्व, पितृत्व. या सुंदर नात्याचे खूप आभार मानायचे. या जगाच्या पाठीवर अशी लोकं आहेत की ज्यांना हे सुख पण मिळत नाही. त्या परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला हे सुख पण मिळालेले आहे. आपल्याद्वारे भरभरून आशीर्वाद आपल्या मुलांपर्यंत पोहोचत आहेत चांगल्या भावनांद्वारे. आई वडिलांचे प्रेम म्हणजे एक सुरक्षा कवच आपल्या मुलांसाठी. या निस्वार्थ पृथ्वी तत्व स्वरूपामधील प्रेमाचे खूप आभार मानायचे. आता चीबॉलमध्ये बघायचे तुम्ही आपल्या बहीण भावंडांना, रक्ताचे सुंदर असे नाते. खूप आभार मानायचे ह्या सुंदर नात्याचे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्या बहीण आहे, भावंड आहेत. या पवित्र नात्याचे खूप आभार मानायचे.
पृथ्वी तत्वरूपी सगळ्यांचे विचार झालेले आहेत. ज्याप्रमाणे ही पृथ्वी विशाल आहे, सगळ्यांना सामावून तिने घेतलेलं आहे, त्याप्रमाणे सगळ्यांचे विचार या पृथ्वी तत्व स्वरूपातील झालेले आहेत. सगळ्यांना सामावून घेण्याची शक्ती या सुंदर पवित्र नात्यामध्ये आहे. खूप आभार मानायचे या पवित्र नात्याचे. आपल्याद्वारे आपल्या बहीण भावंडांपर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. त्यांच्या घरामधला प्रत्येक सदस्य त्यांच्यापर्यंत ही ऊर्जा जातीये. खूप आभार मानायचे प्रत्येकाचे. आता ह्या चीबॉलमध्ये बघायचे तुम्ही आपल्या इतर नातेवाईकांना, सासू सासरे, दीर नणंद, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. एक फक्त चांगली भावना आपल्याद्वारे सगळ्यांचं कल्याण होऊ दे, या मनुष्य योनीचे सार्थक होऊ दे. त्या चांगल्या भावनांद्वारे फक्त चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. खूप आभार मानायचेत आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे. विचार करा, या आयुष्यामध्ये जर आपण एकटे असतो तर काय झाले असते. प्रत्येक नात्याची आपल्याला जाणीव आहे. परमेश्वरी कृपेमुळे आपल्याला भरभरून नातेवाईक आहेत. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक नातेवाईक म्हणजे एक सुंदर आशीर्वाद आपल्या आयुष्यात आहे. परिस्थितीप्रमाणे प्रत्येकजण वागत असतो, पण जेव्हा सातत्याने आपण चांगलं बघत असतो त्याद्वारे या अदृश्य स्वरूपामधील रेकीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत.
काही ठिकाणी आपल्याला कठोर वागावे लागते, पण त्या कठोर वागण्यामुळे आपल्या स्वभावाचा जे फायदा घेत असतात त्या ठिकाणी तो कठोर स्वभाव कामाला येतो. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश ह्या बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत. नमस्कार करायचा प्रत्येकाला. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या आणि नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या. सगळ्यांना नमस्कार करा. सगळ्यांना सुरक्षा कवचमध्ये बघा. आता आपल्या सुंदर वास्तूला बघा. आपली सुंदर वास्तू पृथ्वी तत्वाचे तिला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. या वास्तूमुळे आपल्याला राहायला जागा आहे. पवित्र सुंदर वास्तू, अग्नी, पाऊस, वारा ज्यामुळे आपल्याला ह्या वास्तूद्वारे संरक्षण मिळत आहे. एक कृतज्ञतेची भावना आपल्या वास्तूसाठी. वास्तू म्हणते तथास्तु, त्याप्रमाणे ह्या वास्तूचे खूप खूप आभार. भरभरून अन्नदान आपल्या ह्या वास्तूद्वारे होत आहे. सुरक्षा कवचमध्ये, ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये आपली वास्तू एकदम सुरक्षित आहे. तिचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. मंगलकारी, कल्याणकारी स्वस्तिक रूपी, ओम रूपी, त्रिशूल रूपी ऊर्जा घराच्या काना कोपऱ्यातनं सगळीकडून भरभरून वाहत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र वास्तूचे. आपल्या घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे.
प्रत्येक क्षणाला आपल्या वास्तूचे खूप आभार मानायचे. आपल्यासारखी सुंदर वास्तू कदाचित कोणाला मिळाले नसेल. या जगाच्या पाठीवर अशी कितीतरी लोक आहेत की ज्यांना स्वतःची वास्तू नाही आहे, जे फुटपाथवर राहतात. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे प्रत्येक क्षणाला. सावकाश chiballला कव्हर करायचंय वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करायचा आहे. ओम त्रिशूल स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघायचंय. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन यायचे आणि नमस्कार करायचा आहे. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये chiballला बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन यायचे आणि नमस्कार करायचा आहे. खूप आभार मानायचे आपल्या आयुष्यामधले प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक सुंदर नात्याचे, पृथ्वी तत्व स्वरूपामधील आपल्या सुंदर विचारांचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून chiballवर ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या शिवशक्तीचा आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.